कोणाचं वाटत नाही, कारण समोरच्यांचं काही ते पूर्ण घाबरून गेलेले आहे. कारण बऱ्यापैकी हा समाज सगळ्या विस्थापित समाज हा माझ्या पाठीशी आहे, त्यामुळे मी आव्हान कोणाला मानत नाही. मी स्वतःची लढाई आता जिंकण्याच्या दृष्टिकोनातून एक पाऊल टाकलेलं आहे. आव्हान हे कोणीच नसणार आहे आणि असेल तर माझा सत्ताधारी जे आमदार आहेत तेच माझ्यासमोर आव्हान असणार.
मॅडम, फक्त जात हा फॅक्टर घेऊन आपण लढणार आहे का विकासाचा प्रधान?
विकास माझा पहिला प्राधान्य विकास असणार आहे. मी एक सुशिक्षित चेहरा आहे, मी डॉक्टर आहे, मी आज एमडीएस आहे, तर मला माझ्या समाजाची एक जाण आहे म्हणून मी राजकारणात आले. पहिलं प्राधान्य माझा तुळजापूर तालुक्याचा विकास महत्वाचा आहे मला. आणि ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे, एक जात नाही तर सगळेच गोरगरीब मराठा असेल, विस्थापित समाज, विस्थापितांना कुठली जात नसते, प्रस्थापितांना जशी जात नाही, सगळे प्रस्थापित एकत्र येऊन आमच्यावर अन्याय करतात ना, तशी विस्थापितांना जात नाही. त्याच्यावर त्यांच्या विरोधात लढण्यासाठी मी एकत्र आले. कुठल्याही जातीचं समीकरण आम्ही ते ऑलरेडी माझ्यासोबत आहेत. त्यांचा जो आक्रोश आहे, इतक्या वेळेस आम्हाला संधी मिळाली नाही तर ती संधी ते माझ्या माध्यमातून पाहतात आणि माझे काम आहे न्याय देणं. जसं मी पेशंटला माझ्या न्याय देते तसं माझ्या तालुक्याला मला न्याय द्यायचं आणि मला तालुक्याला एक विनंती करायची, माझी जनता ही मायबाप असते, मी काही ठरवणार नाही, जे काही ठरवेल ती जनता मायबाप ठरवेल, त्यांच्यानुसार हे पुढे माझी वाटचाल असणार आहे.
जरांगे पाटील यांना आपण आता गुंड म्हणतो इनडायरेक्टली, तर नाही मुख्यमंत्री आता आंतरवली सराटी दुसरं कोण?
त्यांना नाही म्हणत, त्यांना नाही म्हणत मुख्यमंत्री नाही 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 मुख्यमंत्र्यांच्या याला म्हणले भूमिकेला. जरांगे पाटील तर आमच्या उलट त्यांनी आम्हाला सतर्क केलं, राजकीय साक्षरता केली.
नाही, मग आता तुम्ही मराठ्यांना मत मागणार आहेत का नाही तुमच्या माध्यमातून?
हो मागणार, कारण ते पण आमच्या विस्थापित, गोरगरीब मराठा आमच्या विस्थापितामध्ये येतात ना, त्यांनाही मतं मागणार. ज्यांनी ज्यांनी श्रीमंतांनी अन्याय केला आमच्या सगळ्या समाजात त्यांना मतं मागणार, ते सुद्धा माझ्या पाठीशी आहेत. हे मुख्यमंत्री यांनी जे झुंडशाही सुरू केली आहे ना, त्यांना कळत नाही का कंट्रोल कसं करायचं, व्यवस्था कशी करायची, जे दोन जातीमध्ये भांडण लागते यांना कळत नाही का, यांना कळत नाही का मला सांगा? गोरगरीब मराठ्यांना त्रास होते यांना दिसत नाही का? कधी तुम्ही निर्णय घेणार आहे मराठा आरक्षणात, ओबीसी आरक्षणात, धनगर आरक्षणात? ते पण माझे बांधव आहेत ना, त्यांच्यामुळे आज आम्ही सगळी जागे झालोय ना. प्रत्येक जण उपोषणाला बसते, हाती हाती बसताय, इकडे आमचे पंधरा दिवस उपोषण, माझं सगळ्यांना पाठिंबाच आहे. पण मी ओबीसीना सांगू इच्छिते की आपल्याला ही लढाई पुढे लढायची, त्यामुळे ओबीसीने ओबीसीना मतदान करावं आणि आम्हाला कुणालाही विरोध करायचा. आमची लढाई मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांनी जे केले ते थांबवण्यासाठी आहे आणि हे आम्ही जरूर मतदानातून त्यांना दाखवून देऊ.
मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली होती धनगड आणि धनगर आरक्षणाची.
मुख्यमंत्र्यांनी मागच्या रविवारी मी स्वतः बैठकीमध्ये होते आदरणीय सीएम साहेबांच्या, त्यांनी असं म्हणाले होते की बाबा आम्ही लवकरात लवकर जी आर काढू आणि त्यासाठी हे उपोषण आणखी लांबलेलं आहे. त्यांनी आश्वासन दिलं होतं की आम्ही चार दिवसात जी आर काढू, धनगड आणि धनगर एकच आहे हे जी आर काढू आणि जे आमचं जे खिल्लारी कुटुंब आहे पाच लोकांचं धनगराचं सर्टिफिकेट आहे ती रद्द करायची मागणी आमच्या अनेक वर्षापासूनची आहे. गेली अनेक सत्तर वर्ष झाली उपोषण झाले ते एका मागणीसाठी. हे दोन मागण्या घेऊन आम्ही आलेलो होतो, पण मुख्यमंत्री साहेबांनी अजूनपर्यंत त्याच्यावर निर्णय घेतला नाही. माझं मला त्यांना एक विनंती करायची की तुम्ही पॉझिटिव्ह मिटिंग घेतली पण निर्णय का झाला नाही? जोपर्यंत हा निर्णय होणार नाही तोपर्यंत हे पंढरपूरचं उपोषण संपणार नाही. महाराष्ट्रामध्ये उद्या तालुक्यामध्ये ठिकठिकाणी रास्ता रोको होणार आहे, त्याची सर्वस्वी जबाबदारी या सरकारची असेल. आणि आम्ही परवा दिवशी या जिल्ह्यातून एक पाचशे गाड्या पंढरपूरच्या दिशेने आम्ही या धाराशिव जिल्ह्यातून जाणार आहोत आमच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी.
एस टी आरक्षणावर ज्याचा पाठिंबा, ज्या आमदार खासदारांना पाठिंबा नाही त्यांच्या घरासमोर आंदोलन करणार होतो आपण काल सांगितलं होतं. आज काय झालं?
आज आम्ही गेलो होतो राणा पाटील साहेबांच्या तुळजापूरचे जे आमदार आहेत त्यांना आम्ही त्यांच्याकडून लेटर घेतलं, त्यांना फोनवर जाब विचारला की तुम्ही दुर्लक्ष का केलं, तर त्यांनी त्यांची भूमिका फोनवर मांडलेली आहे. परत खासदारांकडे पण गेलो, पण तेही नव्हते, दोघंही नव्हते, मुंबईला होते, दोघांचंही लेटर घेतलेलं आहे, पण त्या दोघांची पण भूमिका आम्हाला पटलेली नाही. त्यांनी मला सांगा, आमच्याकडे आम्ही धनगर समाज कोण आहे, कोण आहे, आमच्या उपोषणाला काय येत नाही? तुम्ही स्वतः सगळेजण सांगा, ही माझी भूमिका नाही, ही सामान्य जनतेची भूमिका आहे. पंधरा दिवस झाले ते धनगर बांधव उपाशी आहेत, हा दोन नंबरचा समाज आहे, तुम्हाला धनगराची मतं नको आहेत का? तुम्ही का गेला नाही? धाराशिव जिल्ह्यातला एक लोकप्रतिनिधी दाखवा जो पंढरपूरच्या उपोषणाला किंवा लातूरच्या उपोषण सगळे गेलेले आहेत. त्याच्यामुळे आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो. कुणी आमदार खासदार असतील त्यांच्या पक्षाच्या ठिकाणी ते त्यांचे मोठे असतील, आज तुम्ही प्रत्येकाला वेगळी वागणूक देता, हा त्यांच्यावर माझा स्पष्ट आरोप आहे.
तुमच्या नेमका समाजाचे दोन उपोषण चालू आहेत, एक वडी बुद्रुक आणि एक पंढरपूर. तुमच्या कोणत्या भूमिकेसाठी तुमचा म्हणजे पाठिंबा आहे तुमच्या कोणत्या भूमिकेला?
माझ्या दोन्ही उपोषणाला पाठिंबा आहे.
कारण एक म्हणतात ओबीसी मधून हा समाज नको, तुम्ही एस टी मधून मागता, म्हणजे नेमका काय म्हणजे भूमिका काय तुमची?
कसं आहे, धनगर समाजाची मागणी आत्ताची नाही, गेले आमचं ऑलरेडी एस टी मध्ये आरक्षण आहे, फक्त त्याची अंमलबजावणी करायची, रच ड झालेला आहे, फक्त अंमलबजावणी करायची, आम्ही ऑलरेडी आहे आणि हे सगळ्यांना माहिती आहे, सीएम साहेबांना माहिती आहे, कायम सगळ्यांना माहिती आहे. ती मागणी फार जुनी आहे, त्याच्यासाठी हा धनगर समाज लढा चालूच आहे. आता ती अंतिम टप्प्यात येऊन टिकलेली आहे, त्यामुळे तो लढा हा पूर्वीपासूनचा आहे, तो नवीन लढा नाही. आणि जो इकडे हाके सरांचं उपोषण चालू आहे, ते उपोषण त्यांनी त्यांचा लढा पुकारलेला आहे, ते त्यांच्या पद्धतीने विस्थापितांची लढाई लढतात, त्यामुळे ते विस्थापितांची लढतात, बहुजन समाज सगळेच विस्थापितांची लढाई लढतात. आम्ही गोरगरीब मराठ्यांच्या विरोधात नाही, फक्त आमचे जे आता मी नेहमी नेहमी ते एक शब्द वापरू नये, पण आम्ही जे सरकार सरकारमध्ये मुख्यमंत्री आहेत त्यांनी जे चुकीच्या पद्धतीनं हँडल करायला, उपोषण हँडल करायला त्यांना सक्षम नाही, त्याच्यामुळे हे सगळा वाद निर्माण झालेला.
पण तुमची शक्ती डिवाइड होत नाही का या दोन उपोषणामुळे? समाजाची शक्ती डिवाइड व्हायला लागली असं वाटत नाही का तुम्हाला?
संख्ये चार ओबीसी समाजामध्ये चारशे जाती, चारशे जाती, चारशे जातींचं प्रतिनिधित्व कोणी करावं तर ज्यांना नॉलेज आहे, हाके सरांना नॉलेज आहे त्यांनी केलं. आज कुणी कुणी येऊ द्या नॉलेज कुठल्याही समाजामध्ये, त्याला लोकशाही अधिकार आहे, मांडण्याचा अधिकार आहे. ते एकमेव ते एकत्र आले तर लोक आपोआप त्यांच्या मागणीला एकत्र येतील, कारण त्यांची मागणी रास्त असल्याशिवाय लोक एवढे एकत्र येणार नाही.
याला नेमकं विरोध मुख्यमंत्री करतात की उपमुख्यमंत्री फडणवीस?
हे बघा, सरकारमध्ये सगळ्यांचं संगनमत असतंच आणि सरकारमध्ये प्रमुख कोण असतो? मुख्यमंत्री असतो. त्यामुळे आम्ही डायरेक्टली प्रश्न मुख्यमंत्र्यांनाच विचारू इच्छितो.
तुळजापूर विधानसभेमध्ये सक्षम सगळे यांना जर समजा राजकीय पक्षाची उमेदवारी मिळाली आणि आपल्याला जर एखाद्या राजकीय पक्षाची उमेदवारी नाही मिळाली तर आपण त्यांचा प्रचार करणार का? किंवा आपल्या राजकीय पक्षाची उमेदवारी मिळाली आणि त्यांना नाही मिळाली तर ते तुमचा प्रचार करणार का? असं काही चर्चा झालेली का? का दोघं बी एकमेकांसोबत काम करणार?
नाही, आमची अजून काही चर्चा झाली नाही. जर त्यांना काही महत्व नसतं, जेव्हा होईल तेव्हा मी परत एकदा प्रेस कॉन्फरन्स घेईल.
तुम्ही फक्त तुळजापूर तुळजापूर म्हणता, पण तुळजापूर मतदारसंघामध्ये उस्मानाच्या बहात्तर गावांचा समावेश आहे. त्याचं काय?
बहात्तर गावामध्ये माझा ऑलरेडी दौरा चालू आहे. बेंबळी सर्कल असेल, तेर असेल, काल आपलं कुठे होतो आपण कोंड मद सर्कल असेल, आम्ही इरला असेल, काल सारोळा, तिथे धनगर समाज प्रचंड बहुसंख्येने आहे, एक नंबरला समाज आहे. माझे ऑलरेडी ते माझे लोक माझे त्यांचं काम चालूच आहे. मी इकडे बघा तुम्ही किती धाराशिव तालुक्यामध्ये त्या खासदारांनी काय काम केलेलं, हा काहीच नाहीये, अतिशय ड्राय एरिया आहे, रस्ते नाही आहेत जायला. मी फक्त आमदारावर आरोप नाही करत आहे, खासदारांपण कुणीच काही नाही केलेलं आहे. ते राजकारण नाहीये, मला राजकारण करायचं नाही, मी सुशिक्षित आहे, मला राजकारणाची काही आवश्यकता नाहीये. आरक्षण किंवा हे हे जे काय बसलेले आहेत, कारण तुम्ही विकासच केलेला नाहीये, शिक्षणच दिलं नाहीये, आम्हाला प्रायोरिटीज दिली नाहीये तुम्ही गोरगरिबांना, सगळ्या समाजाच्या गोरगरिबांना प्रायोरिटी दिलेली नाही, त्याला सर्वस्वी जबाबदार हे राज्यकर्ते आहेत आणि याच्यामुळे हे वाद पेटलेला आहे. आणि तुम्ही विकास काहीच केला नाही, विकास केला असता तर आम्ही पण चांगले क्लिनिकमध्ये बसून प्रॅक्टिस केलं असतं, राजकारणात आलो असतो.
मॅडम, तुम्ही म्हणलात की मागणी रास्त असल्याशिवाय लोक पाठीमागे येत नाही, म्हणून जरांगे पाटलांच्या पाठीमागं प्रचंड मोठा समाज आता मराठा समाज त्यांच्या पाठीमागे आहे. मग ते ओबीसीतून आरक्षण मागतायत, मग त्यांची मागणी रास्त आहे का असं काय वाटतंय तुम्हाला? त्यांची मागणी रास्त आहे ना?
हे बघ, त्यांनी मागतायत, त्यांच्या बेसिसवर सरकारने विचार करावा की कुठल्या कायद्यामध्ये बसणारा जर ते कुणबी सर्टिफिकेट कायद्याने त्यांना असतील तर द्यावं, जर त्याच्यामध्ये त्यांच्या नोंदी सापडत असतील तर माझी स्पष्ट मागणी आहे की त्यांनी द्यावं.
मग नाही, मागणी रास्त वाटते का त्यांची?
हे बघा कसं असतं, काय असतं, प्रत्येकाची मागणी रास्तच असते, पण सरकारने ठरवायचं असतं कायद्याला धरून. आज धनगरांचं कायद्याला धरून बसत असेल तर द्यावं आरक्षण, एस टी आरक्षण. इतर समाजाचं कुणबीचं असेल, मराठ्यांचं असेल, ओबीसीचं असेल, जे कायद्याला धरून चौकटीमध्ये बसतं, संविधानापेक्षा मोठा कोणी नाही, मुख्यमंत्री सुद्धा संविधानापेक्षा मोठे नाही.
दिली त्यांच्याकडून लढा.
माझं जरांगे पाटलांचं एकदम त्यांना त्यांनी तर इलेक्शन मध्ये यावं राजकीय, कारण आमच्या दोघांची जी भावना आहे ना ती सेमच आहे. आम्हाला प्रस्थापित संपवायचे राजकारणातून, म्हणजे राजकीय दृष्ट्या राजकारणातून त्यांना आमदार खासदार आम्हाला पुढे बघायचं नाही. त्यांनी गोरगरिबांना तिकीट द्यावं, मी गोरगरिबातून येते, गरिबीतून येतो आम्ही ओबीसी समाज, त्याच्या विरोधात लढाई केली तर निश्चित जे लढून येईल त्याला आमचा पाठिंबा असेल आणि जनतेला पण तेच हवंय. हे प्रस्थापित आम्हाला नको. मी तर म्हणते जरांगे पाटलांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभा करावेच.
नाही नाही त्यांनी तुम्हालाच उमेदवारी ऑफर दिली तर
नाही, काय असं होतं जर तरला विषय नाही दिला तर आम्ही विचार करू, पण तसं होणार नाही, कारण आमची भूमिका ही ओबीसीच्या बाजूने आहे आणि ओबीसी समाज जे सांगेल त्या बाजूने. मी एकटी निर्णय घेऊ शकत नाही, अजून कुठे नाही ना निर्णय चालू
आता मराठा बी ओबीसी मध्येच आहेत ना, आले पंचावन्न लाख नोंदी सापडल्या म्हणजे दोन टक्के समाज
दहा हजाराला घेऊन जिल्ह्यात दहा हजार आले.
ते कसं असतं का जर तरला असतं,
नाही जर तर नाही, आता आलाय ऑलरेडी पंचावन्न लाख नोंदी सापडल्या. किमान तीन जरी धरलं दीड कोटी समाज आता त्या ओबीसी मध्ये आला.
दहा हजाराचं
उद्या आता स्वतः जरांगे पाटील त्यात आले,
मग ते परत उपोषणाला का बसले?
ब- राहिलेल्या समाजासाठी सगळे सोयऱ्यासाठी दुसरे.
तसं नाहीये, सरकार झुलवत आहे. सरकारने चुकीची भावना केलेली आहे. हे चिटिक मी आता repeat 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 and repeat again and again तेच सांगते की कायद्याच्या चौकटीत टिकणारं द्या. आज तुम्ही कुणबी दिलं, उद्या कोर्टात नाही टिकलं, असं होऊ नका. आमच्या गोरगरीब मराठा समाज का फसवणूक करताय? कुणाला अधिकार दिलाय? मुख्यमंत्र्यांना अधिकार आहे का? तुम्ही असं करताय? आम्ही काय, आम्ही आता तुम्ही बघा किती ओबीसी, आम्ही ओबीसी मध्ये कुणी या, आम्ही नवीन जाती, आम्ही त्यांना कायद्यात जे बसते ना ते द्या. आणि मी तर आव्हानच करते जरांगे पाटलांना की तुम्ही खरंच उमेदवार द्या, खरंच गोरगरीब मराठ्यांचं कल्याण होईल आणि त्याच्यासोबत आमचंही होईल. आणि जर मला माझ्या ओबीसी समाज जो सांगेल मी तो निर्णय घेईल, माझा निर्णय काही नसणार. इथे बसलेले जे ओबीसी समाजाचे आमचे जे हे कोर कमिटी ठरवेल, जिल्ह्याची कोर कमिटी ठरवेल, मी फक्त तालुक्यापुरतं बोलत नाही, जिल्ह्यात काम करते, महाराष्ट्रात काम करते, ते जे सांगेल तोच निर्णय असतो. नमस्कार, मी डॉक्टर स्नेहा सोनकाटे, तुळजापूर तालुका, सिंदगाव, जिल्हा धाराशिव. आज एका महत्वाच्या विषयावर आपण बोलण्यासाठी इथे चर्चा करण्यासाठी आलेलो आहोत. राज्यात काय चालू आहे तुम्ही पाहता. मी गेली अनेक वर्ष ओबीसीसाठी काम करते, भटक्या विमुक्तांसाठी काम करते, धनगर समाजासाठी काम करते, पण प्रत्येक वेळेस ओबीसींवर अन्याय करणारी भूमिका या राज्यकर्त्यांची असते. आणि सध्या महाराष्ट्रात काय चालू आहे? मुख्यमंत्री पुरस्कृत गुंडगिरी या महाराष्ट्रामध्ये चालू आहे. वडीगोद्रीमध्ये काय चालू आहे तुम्ही पाहताय. हे ओबीसींना अस्पृश्य वागणूक का देत आहे हा माझा प्रश्न आहे. ओबीसी काय पाकिस्तानमधून आलेत का? धनगर समाजाचं पंधरा दिवस झालं उपोषण चालू आहे पंढरपूरमध्ये. आज तुम्ही किती दिवस झाले आश्वासन दिले की धनगर धनगर एकच आहेत, हा जी आर काढणार होता, पण आजपर्यंत त्या जी आरचं काहीही झालेलं नाही. तर आम्हाला असं म्हणायचंय की धनगर समाज किती वर्ष अन्याय सहन करणार आहे? आम्हाला ओबीसींना काय तुम्ही गृहीत धरता? याचा कुठेतरी मला प्रश्न पडतो. आणि आज आमच्या तुळजापूर तालुक्यातून माझे सर्व समाज बांधव, ओबीसी बहुजन समाज बांधव, भटके विमुक्त धनगर समाज, आमच्या सर्व जनसामान्यातून गोरगरीब मराठा समाज असेल, या सर्व स्तरातून अशी माझ्याकडे इच्छा व्यक्त झालेली आहे की आम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरावं. कारण सगळ्यात पहिला तीन पॉईंट्स आहेत निवडणुकीसाठी आपण का प्रयत्न करावे असं जनसामान्यांना वाटतं. पहिला मुद्दा, ही सत्ता कायम प्रस्थापितांकडे राहिलेली आहे, प्रस्थापित मराठा घराण्याकडे राहिलेली आहे. कायम इतरांना ओबीसींना दुय्यम वागणूक या जिल्ह्यामध्ये मिळालेली आहे. आजपर्यंत ओबीसीचा एकही आमदार खासदार या जिल्ह्यामध्ये निवडून आलेला नाही.
का इथे मेजॉरिटी ओबीसी नाही? दोन नंबरचा ओबीसी समाज, धनगर समाज बहुसंख्य संख्येने इथे राहतो, पण हा हा अन्याय करणारी भूमिका का? साधं ओबीसींना तिकीट दिलं जात नाही विधानसभेमध्ये, खासदारकीमध्ये. ही अन्याय करणारी भूमिका कुठेतरी दूर व्हावी. आणि आमची एक सर्वसामान्यातून त्याची मागणी होती, त्यात आम्ही त्यांचं जे सोशल इंजिनिअरिंग चालू आहे माझ्या समाज बांधवांनी मागणी केलेली आहे आणि मी सुद्धा त्यांच्याकडे सकारात्मकतेने पाहते आणि मी एक ओबीसीचा आवाज बनून त्यांची त्यांची सेवा करण्याची माझी इच्छा आहे आणि मला नक्कीच या प्रस्थापितांच्या विरोधात रणशिंग फुंकण्याची इच्छा आहे तुळजापूर मतदारसंघात.
कोणत्या पक्षाची ऑफर आली आहे का?
पहा, ओबीसींवर सर्व सर्वपक्षीय अन्याय करणारी भूमिका आहे प्रस्थापितांची. शिवसेना असेल, भाजप असेल, काँग्रेस असेल, उद्धव साहेबांचा गट असेल, प्रामुख्याने शरद पवारांचा गट असेल, इतर सर्व पक्षीय. तर आम्हाला कुठेतरी असं वाटलं की बाबा आम्हाला न्याय देणारी डॉक्टर प्रकाश आंबेडकर साहेबांनी सांगितलेलं आहे की बाबा आम्ही ओबीसींना प्राधान्य देऊ, ओबीसींवर अन्याय होऊ देणार नाही. तर आम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली आहे, म्हणजे माझ्या कार्यकर्त्यांनी केलेली आहे मागणी. तर पाहू आता काय होतंय. सध्या आमचं सोशल इंजिनिअरिंग चालू आहे की सध्या आम्ही ओबीसी सर्व एकत्र आलेलो आहोत, पण पुढील निर्णय आणखी झालेला नाही. जसा ओबीसी समाज, भटकीविमुक्त समाज, बहुजन समाज सांगेल त्या पद्धतीने आम्ही पुढची दिशा ठरवू. आणखी काही ठरलेलं नाही, पण आमचं लढाईचं फिक्स आहे की आम्ही ओबीसींचा चेहरा या जिल्ह्यामध्ये आणि या तालुक्यामध्ये नक्की विधानसभेच्या रिंगणात राहणार आहे.
तुळजापूरमध्ये आजपर्यंत एखादी पारंपरिक लढाई आहे ती मातब्बरामध्ये होत आहे आणि आपण आता त्यांच्यासोबत कशा पद्धतीने मात करणार आहे, आपले विजन काय असेल त्यांच्यासोबत जर टिकायचं असेल तर?
हे पहा, जनतेने लोकसभेमध्ये दाखवून दिलेलं आहे की ही लढाई गरिबांची आणि श्रीमंताची आहे. ही प्रस्थापित विरुद्ध विस्थापितांची लढाई आहे आणि आम्ही सगळे विस्थापित आहोत. गोरगरीब मराठा असेल, गोरगरीब धनगर समाज असेल, ओबीसी समाज असेल आणि जे भटके विमुक्त आजवर तर ते पालावर राहिलेले. तुळजापूर तालुक्यामध्ये किती तांडव असतील, बंजारा समाजाचे हाल झाले. कधी बंजारा समाजाचा कुणी झालाय का मुख्यमंत्री झालाय, आमदार झालाय या तालुक्यामध्ये, कुणी मिनिस्टर झालाय? तर हे ह्या ज्या भावना आहेत, आरक्षणाचं वादळ कुणी उठवलंय, झुंडशाहीची भाषा कोण करते, आंतरवाली सराटीमध्ये बसून मुख्यमंत्र्याचा हात कुणाच्या डोक्यावर आहे, ही ही जे तुमचं जे चालू आहे मुख्यमंत्री पुरस्कृत गुंडगिरी, त्याला कुठेतरी लगाम बसण्यासाठी आम्ही तुळजापूर तालुक्यामध्ये जे आरक्षणाच्या मुद्द्यावर सगळ्यांनी एकत्र आलेलो आहोत. ओबीसी समाज ओबीसी समाज माझ्या पाठीशी आहे ताकदीने तुळजापूर तालुक्यामध्ये. भटकी विमुक्त धनगर समाज तिथे अधिक प्रमाणामध्ये आहे, बहुसंख्येने दोन नंबर एक नंबरचा धनगर समाज आहे, तो माझ्या पाठीशी ताकदीने आहे. बंजारा समाज आहे, माळी समाज आहे, इतर गोरगरीब जो वंचित पीडित राहिलेला समाज आहे तो माझ्या पाठीशी आहे. ही लढाई त्यांनी सुरू केलेली होती, आता सुरुवात त्याच्यामुळे त्यांना त्याचे चटके बसणारच आहेत. आणि विकास मी एक तालुक्याला एक सुशिक्षित उमेदवार हवा आहे आणि मी स्वतः M D S ortho doctor आहे आणि मी या राजकारणात यायचा का, कारण आपल्या तालुक्याला एक सुशिक्षित चेहरा चेहरा हा हा तालुक्याला हवा होता, म्हणून आमची ही लढाई आहे. आणि दुसरी गोष्ट आहे तर तालुक्याचा विकास झालेला नाही. बघा, बहुजनांचं आराध्य दैवत खंडोबा देवाचं बाणूचं लग्न अंदूर इथे झालेलं होतं. आज तुम्ही बघा त्या मंदिराची काय अवस्था आहे. तुम्ही जाणून बुजून बहुजनांच्या दैवतांकडे लक्ष करता, दुर्लक्ष करता. का तुम्ही डेव्हलपमेंट करत नाही? तुळजापूर तालुका आज शिर्डीसारखं डेव्हलप नाही, एअरपोर्ट नाही, रेल्वे नाही. किती दिवस तुम्ही उद्घाटन करत राहणार आहे? काम कधी करणार आहात? उजनीचा पाण्याचा प्रश्न आहे. पाणी आहे का तुळजापूर तालुक्यामध्ये? पूर्ण ड्राय एरिया. भटके विमुक्तांचे किती प्रश्न आहेत, तांड्यावर राहतात आमचे भटके विमुक्त, त्यांच्याकडे कधी गेलात का तुम्ही? त्यांच्या व्यथा कधी समजून घेतल्यात का? बेरोजगारी किती आहे? तुळजापूर तालुक्यामध्ये सगळे युवक पुण्यात राहतात. मेजॉरिटी वीस ते तीस टक्के युवक पुण्यात राहतात धाराशिव जिल्ह्यातील. त्यांच्याकडे तुम्ही कसं पाहता? युवका मुलींकडे आज शाळेमध्ये जाण्यासाठी कुठल्याही गावामध्ये बसची सुविधा नाही, लाल परीची सुविधा नाही. असे असंख्य प्रश्न आहेत. हॉस्पिटल, सरकारी हॉस्पिटल पहा, त्यांची अवस्था काय आहे. एकही प्रश्न ह्या राज्यकर्त्यांनी सोडवलेला नाही. प्रामुख्याने इथल्या आमदारांनी आलटून पालटून सत्ता त्यांच्याकडेच जाते, इतर कुणालाही संधी मिळत नाही. असे असंख्य प्रश्न घेऊन त्यांना मी नक्की टक्कर देईन, कारण मी म्हणण्यापेक्षा जनता यांना त्यांच्या यांनी जे एकदम निकृष्ट दर्जाचे ते काम केलेलं आहे त्याच्यातून त्यांना उत्तर नक्कीच मिळणार आहे.
तुळजापूर मतदारसंघ दोन हजार एकोणीस ला
शंभर ओबीसीचं काम करते. ही लढाई साधी सोपी नाही. ही लढाई आता सत्तर वर्षानंतरची प्रामुख्याने रस्त्यावरची लढाई आहे. आम्ही खूप यातना सहन केलेल्या आहेत ओबीसी भटके लोकांनी, आमच्यावर अन्याय झालेला आहे. ही भूमिका आधी नव्हती. जरांगे पाटलांचे आम्हाला धन्यवाद मानायचे की ही जी तुम्ही साक्षरता आमच्यामध्ये आणली, राजकीय साक्षरता ओबीसीमध्ये नव्हती, धनगरांमध्ये नव्हती. मी स्वतः धनगर समाजामधून येते, पण आज आमचा एकही आमदार नाही. भरणे मामा सोडले तर आज आमच्या याच्यामध्ये कुणीही आमदार नाही. मग आम्हाला वाटत नाही का आम्ही कुठेतरी राजकीय साक्षर होऊ? तर आज आमचा समाज एकगट्टा एकत्र आलेला आहे, कुणाच्याही पाठीशी जाणार नाही. मी ओबीसींना आवाहन करते, राज्यातील ओबीसींना आवाहन करते की तुम्ही फक्त एस सी दलितांना आवाहन करते, एस टी आदिवासींना आवाहन करते, आपली मतं फक्त ओबीसींना द्या, आपल्याच उमेदवारांना द्या. पक्ष गट तट बघू नका, जो ओबीसींना उमेदवारी देईल त्यांनाच मतदान करा.
आपण ओबीसी धनगर समाज पूर्ण पाठीशी आहे म्हणतायत आणि सर्व ओबीसी एकत्रित आम्ही येऊन बोलत आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे सुषमा सलगर हेही उमेदवारी मागतायत. समजा त्यांना जर उमेदवारी मिळाली आणि आपण जर म्हणत दोघांच्या मत विभागणीचा फटका बसून सत्ताधाऱ्यांना विद्यमान आमदारांना त्याचा फायदा होणार नाही का? हा एक. आणि दुसरा विषय की आपण म्हणत की सुशिक्षित उमेदवार आहे मी, शिक्षणाचा हे सुशिक्षित उमेदवार नाही का आणि त्याच्याच मग पाठीमागे नाही का?
हे बघा, लोकशाहीमध्ये सगळ्यांना अधिकार आहे उभा राहण्याचा, पण माझी लढाई ही कायम ओबीसीसाठी राहिलेली आहे. कायम ह्या जनतेला ह्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. आदरणीय भुजबळ साहेबांसोबत मी काम केलेलं आहे. गोपीचंद पडळकर असतील, डॉक्टर प्रकाश आंबेडकर, बाळासाहेब आंबेडकर असतील, वडेट्टीवार साहेब असतील, सर्वांसोबत मी ओबीसीसाठी रक्ताचं पाणी केलेलं आहे, धनगर समाजासाठी रक्ताचं पाणी केलेलं आहे. त्यामुळे या समाजाला माहिती आहे की आपण कुणाच्या पाठीशी राहायचं. लोकशाहीमध्ये सगळ्या सर्वांना अधिकार आहे. माझ्या त्यांना कोणी उमेदवार असेल ओबीसी मध्ये तर त्यांना माझ्या शुभेच्छा. लढण्याचा अधिकार आहे. आम्ही कुणालाही विरोध करणार नाही, पण आमचा विरोध हा कायम प्रस्थापितांना असणार आहे.
तुळजापूर मतदारसंघामध्ये किती मतदार आहेत, किती गाव आहेत आणि तुम्ही बूथची काय तयारी केली?
चारशे बूथ आहेत, एकशे पंच्याऐंशी प्लस गाव आहेत, एकोणीस गट आहेत जिल्हा परिषदेचे, अडोतीस गण आहेत. आमची तयारी चालू आहे. मी मी तयारी सांगण्यापेक्षा महाराष्ट्रातला बहुजन समाज आता येत्या येत्या विधानसभेला जागा दाखवली, ओबीसीचे ठिकठिकाणी उमेदवार असतील, आम्ही लढण्याची आवश्यकताच नाही. मला जनतेतून जनतेने बोलवलेलं आहे, कारण मी महाराष्ट्राभर जनतेसाठी काम केलेलं, रक्ताचं पाणी केलेलं ओबीसीसाठी. मला ओबीसीना वेगळं सांगायची गरज नाही. ते सगळे आमचे सरपंच लोक आहेत, यंदरवाडी आहेत, सगळे बहुसंख्य एकशे आठ सरपंच आहेत आमच्या ओबीसीचे, ते सगळे कामाला लागलेले. बघा आता निवडणुकीत काय होतं, डॉक्टर स्नेहा काय चमत्कार करतील बघा. नक्कीच खूप चांगला प्रश्न तुम्ही विचारला. तुळजापूर तालुका त्याला एक वेगळं महत्व आहे. आई तुळजाभवानी देवीचं हे स्थान आहे, पण ह्या लोकांना आजपर्यंत हे कळालंच नाही की बाबा इथे बहुजन बहुजन समाज राहतो, इथे सर्व जाती धर्माचे लोक राहतात, पण यांची डेव्हलपमेंट काय, इथं बेरोजगारांचे प्रश्न काय, मेन उपचार हा इथे रोजगार नाही अजिबात, कसलंही इथे डेव्हलपमेंट झालेलं नाही. तुम्ही बालाजी देवस्थान बघा, शिर्डीचं देवस्थान बघा आणि तुळजापूर बघा, कम्पॅरिझन विकासावर आपल्याला उपचार करायचे आहे. हा जातीवादी जे या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी वीज पेरलेलं आहे ते मुळासकट उकळून टाकायचं आहे आणि सर्वांना संधी मिळावी. तुळजापूर तालुका हा बहुजनांचा बालेकिल्ला आहे, मला परत एकदा सांगायचं आहे, याच्यावर आपल्याला उपचार करायचे.
मागील काही दिवसापासून तुळजापूर मतदारसंघामध्ये फिरत आहे, लोकांची भावना काय आहे, काय?
पहा, खूप वर्ष झालं लोकांनी ऐकच वाटतं की बाबा आम्ही चव्हाण साहेबांना वीस वर्ष झालं निवडून दिलं, परत नंतर आता राणा पाटील साहेबांना त्यांना निवडून दिलं, पण आमच्याकडे आश्वासक असं कुणी काम घेऊन आले नाही. प्रत्येक जण फक्त आश्वासन देतं, पण आमची डेव्हलपमेंट झाली नाही, पाण्याचा प्रश्न मिटलेला नाही. आजही खूप ड्राय एरिया आहे तुळजापूर, तुम्ही सगळेजण पाहता. मंदिराचा प्रश्न डेव्हलपमेंटचा सुटलेला नाही, फक्त आश्वासन देतं, इलेक्शन आले की आश्वासन देतं. म्हणजे विकास तर प्राधान्य विकासाला असणार आहे, पण इतर जे काही प्रश्न आहेत कुठलाही प्रत्येक वेळेस यायचं हा हिंदू मुस्लिम वाद लावायचा. मग मुस्लिम समाज बांधव आमच्या ओबीसी मध्ये येतात, त्यांचा विचार यांनी केलेला आहे का, काँग्रेसच्या नेत्यांनी केलेला आहे का? हा माझा काँग्रेसला सुद्धा सवाल आहे. का तुम्ही असं करता? इथं भांडण लावून तंटा लावून तुम्ही मतं घेता, त्याच्यावर कोण बोलणार आहे का? पण इथून मग आता लोकांचे असे प्रश्न आलेले आहेत की आम्हाला आमच्या सर्वसामान्य जनतेतला उमेदवार हवा, आम्हाला प्रस्थापित उमेदवार नको, आम्हाला ही विस्थापित प्रस्थापितांची लढाई आहे आणि विस्थापित समाज हा माझ्या पाठीशी राहणार. हे मला एकंदरीत खेड्यापाड्यातून मी जे फिरते त्याच्यातून मला दिसतंय.